मलकापूरजवळ भीषण अपघात, लक्झरीने ट्रकला दिली जोरदार धडक. मलकापूर ते वडनेर भोलजी दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर मध्यरात्री एक भीषण अपघात घडला. धानोरा विटाळी गावाजवळ फिरोज का ढाबा समोर प्रवासी वाहतूक करणाऱ्या लक्झरी वाहनाने ट्रकला जबरदस्त धडक दिली. रात्री 1:45 वाजेच्या सुमारास ही घटना घडल्याने परिसरात एक खळबळ उडाली. प्राथमिक माहितीनुसार लक्झरी वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे ट्रकला समोरून धडक बसली. ट्रक त्यावेळी महामार्गावर उभा होता. धडक इतकी जोरदार होती की वाहनाचा पुढचा भाग पूर्णपणे चुरडून गेला आणि प्रवासी गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप काळे तात्काळ पथकासह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी बचावकार्यात नागरिक व पत्रकारांचे योगदान. जखमी प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांसह स्थानिक नागरिक आणि पत्रकारांनीही धाव घेतली. या बचाव कार्यात संदीप काळे, सहकारी संदीप राखोंडे तसेच पत्रकार आसिफ खान, आरिफ खान, शेख शोएब, शेख हबीब, शेख आदिल, शेख खलील, जुनेद शहा, गफ्फार शहा यांनी विशेष मेहनत घेतली. अपघातातील सर्व प्रवाशांना मदतीनं बाहेर काढण्यात आलं. अपघातग्रस्त प्रवाशांची संख्या अंदाजे 46 ते 47 होती. यातील अनेकांना किरकोळ जखमा झाल्या, तर काही प्रवासी गंभीर जखमी झाले. गंभीर जखमींना तातडीने बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. उर्वरित प्रवाशांना मलकापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पोलीस निरीक्षक संदीप काळे यांनी तत्परता दाखवत तातडीची मदत उपलब्ध करून दिली. त्यांचा आणि त्यांच्या पथकाचा वेगाने घेतलेला निर्णय कौतुकास्पद ठरला. यामुळे अनेकांचे प्राण वाचले, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. नंतर पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून रस्ता मोकळा केला. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून प्रवासी वाहतुकीतील सुरक्षेबाबत पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले आहेत. अपघाताचा पुढील तपास मलकापूर ग्रामीण पोलीस करत असून चालकाविरोधात योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत पोलिसांनी दिले आहे. यात्रेकरूंना सुरक्षित प्रवासासाठी वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.